बुद्धाचे तत्वज्ञान आणि जे काही प्रिन्सिपल्स आहेत याच्यामध्ये बाबासाहेबांनी आपल्या संसदेमध्ये डिबेट करून आपल्याला ते मिळवून दिलेले आहेत. हे बाबासाहेबांचे अहोरात्र केलेले प्रयत्न आणि त्यांनी प्रकृती ठीक नसताना केलेला हा मोलाचा वसा तो आमचा आरसा आहे आणि हा आरसा फोडण्याचं काम अनेक जातीवादी मनुवादी पक्ष करीत आहेत. त्यामुळे आता जर आपण जागलो नाही तर मला वाटते आपली ही शेवटची संधी असेल. तर या संधीसाठी मी प्र प्रत्येकाला आव्हान करेल की आपण मोठ्या संख्येने सायंकाळी आपल्या समाजाचे किंबहुना भारताचे मार्गदर्शक श्रद्धेय आदरणीय बाळासाहेब आंबेडकर साहेब येणार आहेत. त्यावेळी प्रचंड अशी उपस्थिती आपण दाखवाल आणि त्यांनी सांगितलेल्या सल्ल्याप्रमाणे आपण कार्य करूया. या प्रसंगी जास्त न बोलता या ठिकाणी या विषयावर अगदी तत्त्वज्ञान आणि तयारी करून आलेले आहेत त्यांचाही आपण मार्गदर्शन करूयात. मी फक्त एवढंच आव्हान करेल की ज्या परीनं तुम्हाला संविधान शाबूत ठेवण्याचा प्रयत्न करता येईल त्यावेळेस करावा. त्याला लागणारं तन मन धन आणि वेळ आपण अर्पण करावा, हे शेवटचं आव्हान असेल. एवढं मी बोलतो आणि मला या ठिकाणी माझे विचार व्यक्त करण्याची संधी दिल्याबद्दल मी संयोजकाचे आभार मानतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
धन्यवाद सर. आपल्या हातून असंच खूप मोठं कार्य होईल अशी आशा आम्ही यावेळी व्यक्त करतो. यानंतर आजच्या या साहित्य संमेलनाचे उद्घाटक माननीय अंजलीताई आंबेडकर यांना मी या ठिकाणी आमंत्रित करते.
सर्व महामानवांना अभिवादन करून आज संविधान जागर साहित्य संमेलनाच्या उद्घाटनाचा सन्मान मला दिला याच्याबद्दल मी सगळ्या संयोजकांचे मनपूर्वक आभार मानते. साहित्य संमेलन हा शब्द ऐकल्यावर खरं म्हणजे मी प्रज्ञाताईंना असं म्हटलं होतं की साहित्य या शब्दाशी जरा दुरान्वयाने संबंध नसलेली मी एक बाई आहे, पण राजकीय साहित्य हा माझ्या आणि हा माझ्या खूप आवडीचा विषय आहे आणि एकूणच साहित्याचं महत्त्वाचं काम हे लोकांना जागृत करणं, लोकांना वेगवेगळ्या अंगाने विचार करायला भाग पाडणं आणि लोकांची एक चिकित्सक दृष्टिकोन निर्माण करणं हे साहित्याचं काम आपण खूप विसरत चाललो आहोत. आणि ह्या फुले आंबेडकरी विद्वत सभेच्या निमित्ताने संविधानाला केंद्रभागी ठेवून पुन्हा आत्ता जे देशामध्ये चाललेलं आहे ह्याच्या संदर्भात थोडासा चिकित्सक विचार करणं आणि त्याच्याबद्दल वेगवेगळ्या अंगाने केलेलं, मग ते कायद्याच्या अंगाने असेल, ते राजकारणाच्या अंगाने असेल, ते अर्थकारणाच्या अंगाने असेल, वेगवेगळ्या दृष्टीने त्याचा विचार करणं आणि संविधानाचा खरं म्हणजे जो काही घा गाभा आहे तो टिकवण्यासाठी जनजागृती करणं हा जो एक उपक्रम फुले आंबेडकर या विद्वत सभेने हातात घेतलेला आहे आणि तो संपूर्ण महाराष्ट्रभर त्यांना वर्षभर राबवायचा आहे आणि त्यातला पहिला कार्यक्रम आज औरंगाबादमध्ये होतोय, याच्याबद्दल मी फुले आंबेडकरी विद्वत सभेचे मनपूर्वक आभार मानते. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष ज्येष्ठ विचारवंत ॲडव्होकेट श्याम तांगडे, तसंच आज विचारमंचावर उपस्थित असलेले डॉक्टर प्रमोद दुधडे, आज महत्त्वाचे उपस्थित असलेले महाराष्ट्राचे समन्वयक मनोज निकाळजे सर, तसंच फुले आंबेडकरी विद्वत सभेचे सल्लागार भास्करजी भोसले, डॉक्टर विनोद उपरवट, डॉक्टर चंदन शहादिवे, बालाजी सोनटक्के, ॲडव्होकेट धनंजय बोर्डे, अशोक येरकर साहेब, माके वाघ साहेब आणि ह्या सगळ्याच्या मागे संयोजनामध्ये असलेल्या डॉक्टर प्रज्ञा साळवे, डॉक्टर संजय मून, भारत शिरसाट, रतनकुमार साळवे. पुढच्या चर्चासत्री खरं जे ऐकण्यामध्ये मला खूप रस आहे त्यात ते प्राचार्य इंद्रजित आळते, नितीश नवसागरे पुण्याहून आलेले आहेत, अनिल वैद्य आणि माझ्या ह्या विचारमंचावर असलेले आणि विचारमंचासमोर बसलेले संविधान जागृती आणि संविधान टिकवणं याच्याबद्दल चिंतनशील असणारे आणि गरज पडली तर कृतीच्या पातळीवरती उतरणारे ह्या सगळ्या फुले शाहू आंबेडकर चळवळीतले माझे सहकारी.